मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Ganesh चतुर्थीच्या गणेश चतुर्थीच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
हा? माझ्यासुद्धा आपल्या माध्यमातून येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व बांधव भगिनी माता आणि महाराष्ट्रातील सर्व जनता, देशातील सर्व जनता यांना या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या राज्याचे, देशाचे प्रश्न चांगल्या रीतीने सोडवण्याची बुद्धी, शक्ती, युक्ती आम्हा सगळ्यांना द्या, एवढीच परमेश्वराला प्रार्थना करतो.
आता शरद पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि त्याला भाजपच्या आमदार प्रवीण दरेकरांनी अशी टीका केली की पवार साहेबांचा हा ढोंगीपणा आहे. शरद पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं मुंबईला आणि प्रवीण दरेकर जे आहेत भाजपच्या आमदार, त्यांनी अशी टीका केली की हा पवार साहेबांनी ढोंगीपणा आहे.
मला याच्याबद्दल काही बोलायचं नाही. आणि दर्शन घेतले काय चूक आहे असं मलाही काही वाटत नाही. ठीक आहे, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
प्रश्न घेतो सर.
गोंधळ.
सर, पुढचा प्रश्न घेतो. मनोज जरांगे पाटील यांनी प्रेस घेतली आणि मराठा आरक्षणासाठी आता पुन्हा अधिवेशन बोलावं अशी भूमिका घेतली आणि त्या अधिवेशनामध्ये विरोधी बोलणाऱ्या आमदारांना मी कचका टाकेल असं विधान केलं.
असं आहे की महायुतीनं विधानसभेचं अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलेलं आहे. विधानसभेनं मंजूर केलं, विधान परिषदेनं मंजूर केलं. त्यामुळे आता 10% आरक्षणाचा फायदा मराठा समाजातील सर्व लहान पोरांना होतो आहे.
एक मांजरपाडा पूर्ण झाला, दुसरा लिंक प्रोजेक्ट आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, शिवसृष्टी. येवलेकरांना आणि सर्व शिवप्रेमींना अपेक्षा आहे की हा प्रोजेक्ट आता शोभा त्याचं लोकार्पण होईल. तारीखही जाहीर झाल्या या संदर्भात काय सांगाल?
असं की मला तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे करून मला आनंद आहे की मांजरपाडा पाणी आपल्याला डोंगरगावपर्यंत न्यायचं आहे, ते आपण नेलेलं आहे. अजूनही पाणी चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेट्स उघडून वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांचे बंधारे भरायचं काम सुरू आहे. त्याचबरोबर चांदवडमध्ये सुद्धा बरेच लोक गेट उघडतायत, पाणी उचलतायत, त्याच्यामुळे कमी जास्त प्रवाह होतो, परंतु शेवटी सगळ्यांनाच पाणी मिळेल आणि आणखी पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. त्यासाठी आता माझे परत प्रयत्न सुरू होणार आणि ते पाणी कसं वाढावं, कारण हे नेहमीच होणार आहे की चांदवड आमचे तिथे सुद्धा शेतकरी आहेत. आपल्या इथे सुद्धा आल्यानंतर प्रत्येक गावाला वाटायचं मला अगोदर, मला अगोदर, इकडे का नाही सोडलं, तिकडे का सोडलं का. सगळ्यांनी शांततेनं आणि नियमानं घेतलं तर सगळ्यांना पाणी मिळणार आणि अधिकचं पाणी आपल्याला त्या मांजरपाडा धरणात कसं टाकता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. मीटिंगला या आठवड्यात सुरुवात होईल.
तर शिवसृष्टी
आणि शिवसृष्टी जी आहे, महाराजांचा पुतळा तयार झालेला आहे व्यवस्थित आणि तुम्हाला कल्पना आहे की तिथे शिवसृष्टीचं जे काम जे आहे अतिशय तुम्हाला जवळजवळ 125 लोक काम करतात. अर्ध्यापेक्षा जास्त ते राजस्थानचे कारागीर तिथे काम करतात. फार मोठ्या प्रमाणावर राजस्थानवरूनच सामुग्री तयार करून आणण्यात आलेली आहे. वेगवेगळे कलाकुसर करणारे, कार्विंग केलेले अशा प्रकारचे त्या दगडी काम वगैरे जे आहे स्टोनवर्क, त्याचे मला कल्पना आहे की ट्रक्सच्या ट्रक्स उतरत आहेत आणि काम सुरू आहे. तर आमचा प्रयत्न आहे की शक्य तितक्या लवकर छत्रपतींच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करावी. त्याच्या अगोदर 2-4 दिवस येवला शहर आणि म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा लोक महाराजांची प्रतिमा आणत असताना त्याचं स्वागत केलं जाईल आणि येवल्यामध्ये मग तिथे मोठी एक मिरवणूक सुद्धा काढण्यात येईल. नंतर पुन्हा एकदा तो तिथे पुतळा बसवण्यासाठी 2-4-5 दिवस लागतो आणि मग त्याच्यासमोरच असलेलं जे हायस्कूल आहे शिवसृष्टीच्या समोर, मला वाटतं हिरेंचं हायस्कूल आहे, मी त्यांच्याशी पण बोललो. तिथे जे आहे उद्घाटनाची जाहीर सभा होईल.
अजितदादा वगैरे पण
सगळ्यांना बोलवलेलं आहे. काय आता प्रत्येकजण जे आहे त्या आचारसंहिता आता लवकर लागेल या कल्पनेतून वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे, त्यातून त्यांनी सगळ्यांनी यायचं कबूल केलेलं आहे. जे जे येतील त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल.
वाढण्याची शक्यता आहे, कधी आचारसंहिता लागू शकते, काय तुमचं मत काय?
आचारसंहिता पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या लागेल असं मला वाटतं.
तर तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात, येवल्यासाठी जास्त शिधा आला असं म्हणजे दिसतंय आकडेवारीनुसार, त्यामुळे आपल्यावर असं काहीतरी आरोप केला जातोय की इतर जिल्ह्यांवर दुजाभाव झाला आणि येवल्यासाठी जास्त उत्तम दिले.
असं आहे, ज्यांना टीका करायची ते टीका करणार, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाच्या शिधाचं वाटप अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. कुठेही तक्रार आलेली नाही. आता कुठे जरा अगोदर माल पोचतो, कुठे दुसऱ्या दिवशी, कुठे संध्याकाळी तर कुठे सकाळी, एवढा फरक होणार. पण महाराष्ट्रामध्ये 54,000 दुकानं आहेत. या 54,000 दुकानामध्ये या सगळ्या जिन्नस पोचवायच्या, हे काम सोपं नाही आहे. त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत राहील, परंतु सगळ्यांना या जिन्नस निश्चितपणे मिळणार आहे. डिपार्टमेंटचा नाही आहे तो, वस्त्रोद्योग खात्याने सांगितलं तर साधा वाटा आणि त्याप्रमाणे आम्ही त्या दुकानदारांना ठीक आहे, आमची मशिनरी त्यातून आम्ही देऊ. आता यापुढे आहे की नाही मला माहिती नाही.
ते महायुतीतून दूर जात आहे असं म्हटलं जात आहे. संजय राऊतांनी पण असं सांगितलं की ते बारामती राहणार म्हणून ते बाहेर तिथं उभं राहणार नाही.
अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे राहतील. अजितदादा हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत आणि लढाई सुरू झाली असताना मध्येच कॅप्टन शस्त्र खाली ठेवणं हे योग्य होणार नाही, योग्य संदेश जाणार नाही. त्यामुळे ते निश्चितपणे जे आहे बारामतीतून उभे राहणार, बारामतीतून मोठ्या मताधिक्याने ते निवडून सुद्धा येणार.
शिवसृष्टीमुळं जो काहीसा नाराज मराठा प्रवर्ग आहे तो वाटतं आपल्याला म्हणजे या गोष्टीमुळे आपल्याला सकारात्मकता दाखवेल किंवा
हे बघा, हा वाद जो आहे हे ऑक्टोबरपासून सुरू आहे, बरोबर आहे. आपल्या शिवसृष्टीचं काम कधीपासून सुरू आहे?
2-3 वर्षापासून सुरू आहे. जिल्हा परिषदेची ती जागा, जिल्हा परिषदेला आपण त्या प्रशासकीय संकुलामध्ये जागा दिल्यानंतर ती जागा आपण ताब्यात घेऊन तिथे शिवसृष्टीची आखणी केली. त्यावेळेस हे कुठलेही विषय नव्हतेच वाद असणारे. आणि ते संपूर्ण काम जे आहे ते 3-4 वर्षापासून याचे प्रयत्न आपले सुरू आहे आणि आता ते जवळजवळ पूर्ण होत आले. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एकट्या मराठा समाजाचे नाही, ते दलितांचे आहे, ते आदिवासींचे आहे. त्यांच्या सैन्यात मुस्लिम सरदार सुद्धा होते, आज OBCचे जे आहेत लहान लहान घटक सुद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाचा आनंद सर्व थरातील लोक घेणार आहेत.
मराठा आरक्षण घेणार असं त्यांनी परत म्हटले.
मला वाटतं मी त्याचं आत्ता उत्तर दिलं ना की मराठा समाजाला आरक्षण दिलंय. आता 10% आरक्षण वेगळं मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा मराठा समाजाचे विद्यार्थी आणि व्यक्ती घेत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.